नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी गणपती डेकोरेशन बघण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी गणपती डेकोरेशन प्रेम मंदिरासारखे बनवण्यात आलेले आहे. आपण बघूया, या ठिकाणी राधा आणि कृष्ण कृष्णलीला दर्शवण्यात आलेली आहे. एका ठिकाणी गोवर्धन पर्वत कृष्ण आपल्या अंगोठीवरती घेऊन उभे आहे. दुसऱ्या ठिकाणी कृष्णलीला, त्यानंतर बाललीला, कालिया नागाच्या वरती असे दर्शवण्यात आलेले आहे. चला तर आपण आता आतमध्ये जाऊन बघूया. अतिशय भव्य दिव्य मंदिरा पद्धतीने करण्यात आलेले आहे. आपण कृष्णलीला बघूया. या ठिकाणी राधा आणि कृष्ण फुगडी खेळताना, त्यानंतर राधा कृष्ण झुला झुलताना, त्यानंतर राधा कृष्ण बालपण, त्यानंतर राधा कृष्ण, त्यानंतर कालिया नागावरती, त्यानंतर राधाकृष्ण रंगमंच खेळत असताना, त्यानंतर राधाकृष्ण गाई चारत असताना, या ठिकाणी मित्रांसोबत खेळत असताना घुंगट हा खूप म छान पद्धतीने बनवलेला आहे. आता खूप छान पद्धतीने गणपती बाप्पाचे डेकोरेशन केलेले आहे. गणपती बाप्पा मोरया, अतिशय सुंदर. या ठिकाणी छोटे छोटे प्राणी ठेवलेले आहे. बाजूला कृष्ण कमळ, खूप छान बाप्पा खूप छान दिसतात. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला गणपती बाप्पा कसे वाटतात आणि खाली गणपती बाप्पा मोरया असं लिहून सांगा. अतिशय सुंदर. गण गण गणात बोते.